हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे नागपंचमी. तर आता वाजले सकाळचे 8. तर सगळ्यांना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा नागपंचमीच्या. तर आता सकाळचे ना 8 वाजलेत बघा. तर सकाळी सकाळी आज सण असल्यामुळे ना सकाळी सकाळीच गिरण चालू होती आणि ह्यांना जायचं होतं ना अकलूजला, तर असे दळणं आले होते बघा. आणि इकडं स्वयंपाकाची तयारी चालली. तर आज बघा कुकरला डाळ लावलेली आणि कुकर पण नवीनच आहे ना, तर म्हणलं चला आज कुकरचं उद्घाटन करूया. आणि बघा डाळ वगैरे शिजल्यावर ना आमच्या नणंदबाई आल्या होत्या स्वयंपाक करायला. तर नणंदबाईला बघा पोळ्या बनवायला खूप आवडतात. तर नणंदबाईने सगळ्या अशा पोळ्या बनवल्या. इकडे बनवली येळवणीची आमटी. तर बऱ्याच ठिकाणी म्हणतात कटाची आमटी, तर आमच्या इकडं बघा आम्ही येळवणीची आमटी म्हणतो. तर इकडं असं मस्त येळवणीची आमटी बनवली. आणि इकडं बघा जाऊबाईची मुलगी बसली पोळ्या भाजायला आणि इकडं नणंदबाई बसल्यात लाटायला. तर असं खूप छान पोळ्या बनवल्या. तर इकडं पापडी कुरवडी तळली आणि खूप छान असं भजेसुद्धा आज नणंदबाईंनीच बनवले. तर अगदी छोटे छोटे भजे बनवलेत, खूप छान भजी झाले होते. आणि इकडं पोळ्या तर काही विचारायलाच नको, खूप छान पोळ्या झाल्या होत्या. अगदी टम असं मऊ लुसलुशीत पोळ्या झाल्या होत्या आणि एकदम टमच्या टम पोळ्या फुगत होत्या. तर असं बघा खूप छान पोळ्या झाल्या होत्या. सकाळी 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 लवकर स्वयंपाक झाला, सुरुवात केली ती ना. तर हा बघा पंचमीचा सण म्हणजे बायकांचा सण आणि सकाळचा सण असतो ना. तर सकाळी बघा 7 वाजता डाळ घातली होती ना मी. तर लवकर असं निमार्द बघा भात आमटी परत न डाळ घालायचं, पीठ मळायचं, असं बरंच निमार्द काम आवरलेलं. तर परत बघा नणंदबाईंनी अशा सगळ्या पोळ्या बनवल्या आणि खूप छान पोळ्याचा स्वयंपाक झाला होता. तर या सगळे जेवायला. आणि बघा परत एकदा ह्यांच्याकडून असं चुकून ऑर्डर पडली होती सेंटची. तर एकच सेंट आलेलं आहे, असं 116 रुपये का काय असं त्याची किंमत होती. तर चुकूनच ऑर्डर पडलेली. परत आला त्यांना फोन आणि पार्सल पण आलं होतं ना, मग त्यांनी रिटर्न केलंच नाही, तर ते घेतलं पार्सल. आणि इतकं पॅकिंग आलं ना बापरे, इतकं त्याच्यामध्ये सगळी कागदच कागदं, इतकी पॅकिंग. आणि त्यांना बघा त्यांनी खोललं ना तर असं मोकळं मोकळं ती बाटली होती. आणि मी तर इतकी घाबरली, म्हणलं आता ही सगळं बाटली काय रिकामी आलीच का, मोकळीच होती का काय. तर अगदी थोडंसं सेंट आलेलं बरं का. आपण आता काय करायचं, फोडलं पण होतं आणि महागारी पण. मी बोलली ह्यांना करा रिटर्न, तर ह्यांनी नाही रिटर्न केलं. तर बघा असं ओपन केलं, खोललं आणि थोडंसं बघा माऊलीच्या शर्टवरती मारलं होतं ना, तर खूप छान वास येत होता. असं सगळं बघा पॅकिंग आलं होतं. तर ज्यांना रिटर्न करायचं ना तर रिटर्न पण करू शकते, ती रिटर्न पण त्यांची ऑर्डर घेतात. सगळी कामं वगैरे आवरून ना, स्वयंपाक वगैरे आवरून असं थोडंसं बघा आज पंचमी आहे ना, म्हणलं चला 5 का होईना झोकं खेळून येऊया. तर असं बघा जाऊबाईच्या इकडं आलो आहे झोका खेळायला आत्या. आणि आत्यांची तब्येत बरी नव्हती ना, तर आत्या बघा बसल्या होत्या आतमध्ये घरात.
नणंदबाईबरोबर बोलत. तर बघा असं जाऊबाई आणि दुसरी एक जाऊबाई मी असं झोका खेळायला आलो आहे ना. म्हणलं चला पाच का होईना झोका खेळावं. आणि ह्या पण आहेत बघा, ह्या पण आमच्या सासूबाई आहेत. तर त्यांनीसुद्धा बघा आमच्याबरोबर ना थोडासा झोका खेळायचा आनंद घेतला. तर बघा आम्ही ज्यावेळेस लहान होतो ना तेव्हा त्यावेळेस दिवस दिवसभर झोका खेळायचो. आणि आता बघा अगदी 5 ते 10 मिनटंसुद्धा वेळ भेटत नाही कामातून झोका वगैरे खेळायला. तर तरी पण मी कामातनं बघा 3-4 वाजता ना सगळी कामं वगैरे आवरून ना जेवण वगैरे झाल्यानंतर म्हणलं चला पाच का होईना झोका खेळूया. तर हे बघा आहे सगळ्यात बारकी जाऊ. आणि इकडे बघा जाऊबाईच्या मुलीने एवढा झोका चढवला ना, अजिबात भेट नव्हती ती, इतका मोठा झोका चढवला. आणि अक्षताला म्हणलं तर भरपूर भीती वाटत होती. आणि पाठीमागं बघा तसं म्हणलं तर ना पाठीमागं नळच आहे आणि नळात बघा पडायची वगैरे भीती वाटत होती ना. तर बघा आणि तर हे माझा व्हिडिओ आहे ना कालचा थोडा आणि आजचा थोडा असं मिक्स व्हिडिओ आहे. तर आधी सांगते, तुम्ही म्हणत असाल ही कालचा आणि ही आजचा, तर असं मिक्सिंग व्हिडिओ आहे कालचा आणि आजचा. तर बघा मागच्या परवा दिवशी ना व्हिडिओ बनवला होता. तर काल तर परवा दिवशी जर व्हिडिओ बनवला नव्हता मी, तर थोडासा प्रॉब्लेम होता, थोडासा म्हणजे मोठाच प्रॉब्लेम झाला होता. तर मला नाही व्हिडिओ बनवणं झालं आणि व्हिडिओ पण शूट करू वाटलंच नाही, तर मी व्हिडिओ शूट केलाच नव्हता. तर बघा ही कालचा आणि आजचा ना असं मिक्स व्हिडिओ आहे. तर बघा सगळ्यांचं चहा पिऊन झालं होतं ना, तर माझंच राहिलं होतं चहा प्यायचं. तर या सगळे चहा प्यायला आणि पोरांच्या डब्यासाठी बघा इकडं मेथीची भाजी ना मी शिजत घातली होती, फोडणी दिली होती मेथीच्या भाजीला आणि पीठ मळून ठेवलं होतं साईडला. तर सकाळी सकाळी माऊलीच्या अक्षताची भरपूरच गडबड असते ना डब्यासाठी, डबा वगैरे बनवायचं. आणि इकडं बघा थोडीशी ना लेकरांची असं मस्ती चाललेली माऊलीची. बापरे, माऊली इतका जी मस्ती करतो ना काय सांगायलाच नको, इतका मस्ती करतो. अक्षताला तर अजिबात ऐकत नाही, लय मस्ती चाललेली असते त्याची. आणि बघा इकडे चालले असं चॉकलेट वाटून वाटून खायचं ना, चॉकलेट आणि काय असं मग बडीशेपही वाटते. तर बघा असं वाटून वाटून खायचं चाललंय. आणि झालं एकदाचं माझं चहा वगैरे प्यायचं, भाजी पण झाली, तर घेतल्या चपात्या लाटायला. आणि बघा बऱ्याचशा ताईंचं असं म्हणणं असते की ताई तुम्ही कोणता गहू वापरता, कोणता गहू वापरता. तर मला माहीत नव्हतं ह्यांनी कोणता गहू आणला होता. तर बघा आम्हाला शेती वगैरे काही नाही, तर आम्ही पण दुकानातनंच रेशनचं गहू नाही, तर रेशनचं गहू आम्हाला शेळ्यांना लागतं आहे, तर दुकानातनंच गहू आणतो आम्ही. तर ही आहे बघा 2189 असं काही ते असं आहे हे गव्हाचं नाव. तर बऱ्याच गव्हांचं नाव वेगवेगळं नाव असते ना, बरेच काही काही नाव आहेत गव्हांचे पण. तर हे आम्ही आणले ना तर 2189 असा गहू आणलेला आहे. तर खूप छान चपात्या येतात, तुम्हीसुद्धा हेच गहू वापरा. तर बरेच दिवस झालं बघा आम्ही हे गहू वापरतो. आणि मग मी कशाला एवढं विचार नाही ह्यांना विचारलं वगैरे नव्हतं काय कोणता गहू काय नाही असं काही विचारलं नव्हतं. तर बऱ्याचशा ताईंचं असं म्हणणं होतं ना कोणता गहू, तर मी ह्यांना विचारून घेतलं माऊलीच्या पप्पांना. तर असं गव्हाचं नाव आहे 2189. तर खरंच खूप छान चपात्या पोळ्या म्हणा तर खूप छान होत्यात आणि एकदम मस्त गव्हात ना अजिबात कचरा वगैरे काही, खडं वगैरे काही सुद्धा नाही. तर नुसतं असं बघा घ्यायचं गहू आणि दळायचं, असंच गहू आहे, एकदम स्वच्छ गहू आहे. आणि बघा माऊलीनं इतकं येड्यासारखं केलं ना, बापरे, सकाळी सकाळी ना आले तर मी ना वैतागून गेले होते ना सकाळी सकाळी माऊलीसाठी. तर बघा माऊलीनं असं मोबाईलच ना घेऊन चालला होता, असं चाललं होतं मोबाईल न्यायचं माऊलीचं. तर बघा एक चपाती झाली ना, पहिली चपाती झाली की लगे माऊलीचा कालवा चाललेला, मम्मी मला चपाती बांध, डबा बांध, डबा बांध. तर मग घेतला माऊलीचा डबा बांधायला. आणि इकडं भाजी पण झाली होती, अगोदरच मी भाजी केली होती. अगोदर भाजी केली ना बघा, पहिली चपाती दुसरी चपाती म्हणा तर लगेच पोरांचं डबं बांधता येतं ना अगोदर भाजी केल्यानंतर. आणि आधी चपाती करायची म्हणा तर पोरांचं डबं बांधता येत नाही, मग ते आधी भाजी केलं ना तर पोरांचं डबं बांधता येते. असं बघा पहिली चपाती माऊलीच्या डब्यासाठी माऊलीचा डबा भरला. आणि इकडं मेथीची भाजी बनवली होती, असं सुकी भाजी आणि मिठाची भाजी बनवली होती मी. आणि अक्षताचं म्हणलं तर बघा अक्षताचा डबा काय नाही बांधला तरी चालतो, तिचं ती बांधते डबा. आणि माऊलीचा नित्य नियमाने दररोज डबा बांधावाच लागतं मला. तर अशी बघा मस्त मिठाची भाजी केली होती. त्याला एवढी गडबड झाली ना, डबाला झाकण लावून जायचं शाळेत, लई गडबड झाली होती त्याला. तर बघा माऊलीचा डबा बांधला एकदाचा. इतकं मस्ती करतो ना माऊली, बापरे लई मस्ती करतो. आणि कॅमेऱ्यासमोर यायला नको नको म्हणत असतो बघा, इतकी मस्ती करतो माऊली. तर माऊलीचा डबा बांधला. आणि अजून मला चपात्या बनवायच्या होत्या 2 3 4. तर कालच्या बघा पोळ्या पण शिल्लक होत्या ना, तर पोरांच्या डब्यासाठी मी थोड्याशा 3-4 पोळ्या चपात्या बनवल्या होत्या. तर बघा असा माऊली बघा कसा कॅमेऱ्याला हे करतोय मोबाईलला, तर इतका आगाऊपणा करत असतो. भरपूर माऊलीच्या खोड्या असतात ना. स्वयंपाक वगैरे बनवला बघा. तर एक दिवशी ना असंच मला एकच असंच एक खूप मोठी चूक झाली होती माझ्याकडनं, बापरे. तर मी व्हिडिओमधनं तुमच्याबरोबर शेअर केली नव्हती ती, तर आत्ता सांगते मी. तर एक दिवशी बघा असंच मी दूध गरम करायला ठेवलं होतं आणि ती माझ्या लक्षात नव्हतं. तर अलीकडच्या घरात मी दूध गरम करायला ठेवलं होतं आणि मी पलीकडच्या घरात मिशनीवरती बसली होती. तर भरपूर असं ते अख्खं असं पातेलं ना माझ्याकडनं सगळं दूध आटून गेलं आणि पातेलं सगळं करपून गेलं. तर बघा ते पातेलं खराबच झालं होतं ना, मग मला द्यायचं होतं मोडीला, भंगारमध्ये द्यायचं होतं. आणि बघा मला असा तवा घ्यायचा होता, तर एक घ्यायला गेले आणि एकच होऊन बसलं. तर तवा माझ्या मनासारखा नव्हता आणि मला अजिबात आवडला नव्हता. मला असं जाडमधून तवा पाहिजे होता, तर त्या मावशीने जाडमधनं आणलाच नव्हता, तर नाही घेतला तवा.